नमस्कार शेतकरी बंधूंनो, बार्शी तालुक्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये सोयाबीन पिकाची आपल्याकडे एकोणनव्वद हजार हेक्टरवर पेरणी झाली होती. उडीद पिकाची सात हजार उडीद पिकाची सात हजार तीनशे हेक्टरवर आणि तूर पिकाची चार हजार शंभर अशाप्रमाणे जवळपास आपल्याकडे एक लाख हजार हेक्टरवर खरीप हंगामाची खरीप हंगामामध्ये पेरणी झाली होती. जून आणि जुलैमध्ये चांगल्या प्रकारे पाऊस झाल्यामुळे पीक परिस्थिती अतिशय चांगली होती. परंतु आता एक दोन तीन दिवसामध्ये आपल्याकडे बार्शी तालुक्यामध्ये काही महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्या अतिवृष्टीमुळे बऱ्याच पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपल्याकडे मूग आहे आणि उडीद आहे. उडीद पिकाचं नुकसान दिसून येत आहे. त्याबरोबर सोयाबीन पिकाचं देखील ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी साचलेलं आहे अशा ठिकाणी सोयाबीन पिकाचं देखील नुकसान दिसून येत आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांनी ऑनलाईन पोर्टलवर आपल्याला पी क्रॉप इन्शुरन्स ह्या ॲपवर ऑनलाईन पद्धतीने तक्रार नोंदवता येते आपल्याला. शिवाय दुसरा ऑप्शन आहे किसान रक्षक हेल्पलाईन नंबर आहे. किसान रक्षक हेल्पलाईनचा जो नंबर आहे चौदा चारशे सत्तेचाळीस या नंबरवर देखील तक्रार ऑनलाईन पद्धतीने नोंदवू शकता. तसेच तिसरा पर्याय आहे की जे आपल्या तालुक्याचं विमा कार्यालय आहे जुन्या पोपळावर रोडला, त्या कार्यालयात देखील आपण ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने एक एक पानावर तक्रार नोंदवू शकता. परंतु हे तक्रार नोंदवताना महत्त्वाचे शेतकऱ्यामध्ये शेतकऱ्याकडून एक चूक घडते, ती चूक म्हणजे आपण तक्रार नोंदवताना जे कारण नमूद करतोय ते कारण व्यवस्थित नमूद केलं पाहिजे, जेणेकरून आपली तक्रार भविष्यात विमा कंपनीने नाकारली नाकारताना अडचण येऊ शकते. कारण काय होतं की आपण आपल्याकडे अतिवृष्टी झालेली आहे. आता चार महसूल मंडळामध्ये आगळगाव आहे, नारी, त्याच्यानंतर पांगरे आहे आणि सुरडे आहे. या चार महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली, परंतु शेतकरी जो पर्याय निवडतात त्या पर्यायामध्ये चुकीचा पर्याय निवडल्यामुळं मग ते विमा कंपनीत आपल्याला रिझन चुकीचं टाकल्यामुळे दावे नाकारतात. त्यामुळे शेतकऱ्याचं कारण खरं असतं, परंतु विमा पोर्टलवर कारण आपण जे क्रॉप इन्शुरन्स ॲप आहे त्यावर कारण चुकीचं निवडल्यामुळे त्यांना ते दावा रिजेक्ट होतो आणि त्यांना विम्यापासून वंचित राहावं लागतं. त्यामुळे ज्या महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली त्यांनी एक्सेस रेनफॉल जे कारण आता बरोबर ते जर तुम्ही ॲप ओपन केलं तर सर्वप्रथम तुम्हाला गेस्ट युजर म्हणून तुम्हाला सिलेक्शन करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकला की ओ टी पी येतो. ओ टी पी टाकला की तुम्हाला तुमचं क्रॉप लॉस इंटिमेशन म्हणून ऑप्शन आहे, तो निवडला की तुम्हाला पुढे ज्या ठिकाणी तुम्ही विमा भरलाय, बँकेत भरलाय, सी ए सेंटरला भरलाय किंवा वैयक्तिक भरलाय, असं ऑप्शन निवडायचा आहे आणि तुमचा जो ॲप्लिकेशन I D आहे तो ॲप्लिकेशन टाकायचा आहे. तो त्याच्यानंतर ॲप्लिकेशन टाकल्यानंतर तुमचं विमा ज्या पिकाला भरलेला आहे ते ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला ज्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, समजा सोयाबीनचं झालं असेल, उडीद पिकाचं झालं असेल, तर तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि पुढे त्या पिकाचं कारण कशामुळे झालंय, म्हणजे कोणतं रिझन आहे. आता रिझन ते सेंट्रल गव्हर्नमेंटचं ॲप असल्यामुळे त्याच्यामध्ये एक दहा ते पंधरा कारणं वेगवेगळी दिलेली आहेत. परंतु आपण कारण हे जर अतिवृष्टी झाली असेल तर एक्सेस रेनफॉल म्हणजे पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त ज्या महसूल मंडळामध्ये पाऊस झाला त्यांनी एक्सेस रेनफॉल निवडावं. आणि इतर जे महसूल मंडळ आहेत आपले बाकीचे सात महसूल मंडळ, त्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली नाही, परंतु अशा ठिकाणी जरी समजा त्यांचे नुकसान झालेलं असेल, ज्या शेतकऱ्यांचं पाणी साठलंय शेतामध्ये, त्यांचं सोयाबीन पूर्ण पीक पाण्यामध्ये आहे, उडीद पीक काढून टाकलेलं आहे आणि त्यांचं तिथं पूर्ण भिजलेलं आहे, अशा परिस्थितीमध्ये जर इतर महसूल मंडळामध्ये जरी नुकसान झालेलं आहे, त्यांनी कारण निवडताना ॲक्सेस रेनफॉल एक्सेस रेनफॉल न निवडता त्यांनी इनंडेशन हे जर कारण निवडलं तर जेणेकरून त्या शेतकऱ्यांना क्षेत्र जे आपण इनंडेशन म्हणजे काय, जलप्रलय किंवा जलमय क्षेत्र होणं, मग त्याच्यामुळे त्या कारणामुळं ते त्याचा नाकारला जाणार नाही विमा. हे कारण योग्य पद्धतीने निवडून त्याच्यानंतर एक तुमच्या शेताचा फोटो काढायचा आहे, लॉस पर्सेंटेज नमूद करायचा आहे आणि इन्स्टंट म्हणजे ती घटना कधी घडली, समजा अतिवृष्टी कधी झाली दोन सप्टेंबरला, तर ती डेट टाकायची. आणि ही तक्रार नोंदवताना आपल्याला ही तक्रार जी नोंदवायची आहे ती साधारणपणे बहात्तर तासामध्ये, घटना घडल्यापासून बहात्तर तासामध्ये नोंदवायची आहे आणि ती नोंदवल्यानंतर आपल्याला डॉकेट I D मिळतोय, तो डॉकेट I D आपण जपून ठेवायचा, जेणेकरून आपल्याला भविष्यात त्याची पंचनामा करायला आले किंवा काय सद्यस्थिती आपल्याला ती पाहता येते. धन्यवाद.